नमस्कार मित्रांनो, असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी भारत सरकारने ई श्रम कार्ड पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ई श्रम कार्डधारकांना वार्षिक छत्तीस हजार रुपये पेन्शन प्रदान केली जाणार आहे. तसेच दरमहा तीन हजार रुपये याप्रमाणे असंघटित कामगारांना पेन्शन मिळणार आहे. यासाठी असंघटित कामगारांची उपजीविका चांगल्या प्रकारे सुधारेल. जर समजा तुम्ही ई श्रम कार्ड काढले नसेल तर ते ऑनलाईन कशाप्रकारे काढून घ्यायचं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ती लिंक ओपन करून तो व्हिडिओ पाहून ई श्रम तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही काढू शकता. मग या योजनेसाठी कागदपत्रे कोणती, अर्ज कसा करायचा ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. जर समजा तुम्ही या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात प्रथम ई श्रम कार्ड पेन्शन योजनेचे फायदे बघूया. ई श्रम कार्ड पेन्शन योजनेचा लाभ देशातील सर्व ई श्रम कार्ड कार्डधारकांना दिला जातो, जेणेकरून त्यांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारता येईल. दोन, ई श्रम कार्ड पेन्शन योजनेअंतर्गत श्रम कार्ड धारकांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन रक्कम दिली जाईल. तीन, सरकारने दिलेली पेन्शनची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवली जाईल. चार, या योजनेद्वारे कामगारांना पेन्शनच्या रूपात दरवर्षी छत्तीस हजार रुपयांची आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. पाच, पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत नोंदणी करणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ केवळ त्या श्रमिक कार्डधारकांनाच मिळेल. सहा, या योजनेचा लाभ घेतल्यास कामगारांचे जीवनमान उंचावेल. सात, ही योजना कामगारांसाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करेल, त्यामुळे त्यांचा शाश्वत विकास सुनिश्चित होईल. अशा पद्धतीनं या ई श्रम कार्ड पेन्शन योजनेचे आपण फायदे बघितले. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रथम तुमच्याकडं ई श्रम कार्ड कार्ड असले पाहिजे आणि ई श्रम कार्ड तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ई श्रम कसे काढायचे या बाबतच्या व्हिडिओची लिंक दिली आहे. ती लिंक ओपन करून तुम्ही तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवर ई श्रम कार्ड काढू शकता.
त्यानंतर आपण ई श्रम कार्ड पेन्शन योजनेची पात्रता नेमकी काय आहे ते पाहूया. एक, अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. दोन, ई श्रम कार्ड पेन्शन योजनेसाठी एक असंघटित क्षेत्रातील कामगार असणे आवश्यक आहे. आता एक असंघटित क्षेत्रातील कामगार नेमके कोण कोण आहेत तर ही माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या म्हणजे ई श्रम कार्ड काढत असताना त्याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तीन, अर्जदार कामगारांचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. म्हणजे या योजनेसाठी जो कोणी व्यक्ती अर्ज करणार असेल किंवा जो योजनेचा लाभ घेणार असेल तर त्याचं वय अठरा ते चाळीस या वयाच्या दरम्यान असलं पाहिजे. आणि चौथं, कामगार अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी असावे. म्हणजे ई श्रम कार्ड काढणारा जो अर्जदार आहे किंवा ई श्रम कार्ड पेन्शन योजनेअंतर्गत जो कोणी अर्ज करणार असेल त्या अर्जदाराचं मासिक उत्पन्न म्हणजेच वर्षाचं सॉरी महिन्याचं उत्पन्न हे पंधरा हजार रुपयेपेक्षा किंवा त्यापेक्षाही कमी असू नये. आता हे झाले आपण ई श्रम कार्ड पेन्शन योजनेची पात्रता बघितली. आता आपण ई श्रम कार्ड पेन्शन योजनेसाठी नेमकी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते पाहूया. ई श्रम कार्ड योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: एक आधार कार्ड, दोन पॅन कार्ड, तीन ई श्रम कार्ड, चार बँक खाते पासबुक, पाच मोबाईल नंबर, सहा ईमेल I D आणि सात तुमचे पासपोर्ट आकाराचे फोटो. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता आपण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचं ते पाहूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, इथं भरपूर मेनू दाखवले आहेत. तर मेनू तुम्हाला कुठं जायचं आहे, स्कीम नावाचा जो मेनू आहे या मेनूवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं प्रथम क्रमांकाची जी P M S Y M ही हे जे आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुम्हाला तुमच्या या योजनेसंदर्भात सगळी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. ती माहिती व्यवस्थित तुम्ही वाचायची आहे. आता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही असंघटित कामगारांच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली सरकारी योजना आहे. त्याच्यासाठी आपल्याला वयोमर्यादा, जी काही पात्रता निकष आहेत ते दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला बचत खाते उघडले पाहिजे, ते जनधन खाते क्रमांक तुम्हाला या गोष्टी सगळ्याच गोष्टी तुम्हाला इथं लागणार आहे. आता आपण Form कसा भरायचा, तर वरती यायचं आहे, इथं मेनू बारमध्ये तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो.
ओपन झाल्यानंतर तिथं तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जे काही माहिती विचारली जाणार आहे ती माहिती तुम्हाला न चुकता व्यवस्थित भरायची आहे. अशा पद्धतीनं एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे सेल्फ एनरोलमेंट या ऑप्शनवर म्हणजे हा जो पहिलाच ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही ई श्रम कार्ड काढतेवेळी जो काही मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जो टाकलेला मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक एस एम एस प्राप्त होईल. तो एस एम एस प्राप्त झाल्यानंतर अशा पद्धतीनं नवीन ओ टी पी प्राप्त झालेला ओ टी पी तुम्हाला काय करायचा आहे, इथं टाकायचा आहे. आता मला प्राप्त झालेला ओ टी पी मी इथं टाकत आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर प्रोसीड या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो इथं तुम्ही तुमची माहिती अपुरी असल्यामुळे इथं तुमचा डाटा तुम्हाला दाखवला जाणार नाही. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे की इकडं डाव्या साईडला थ्री आडव्या रेषा दिसतात, म्हणजे डॅशबोर्ड नावाचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती ज्या तीन आडव्या रेषा दिसतात त्या आडव्या रेषेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आडव्या रेषेवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक डॅशबोर्ड ओपन होईल. आता इथं तुम्हाला काय करायचं की सर्व्हिसमध्ये यायचं आहे. सर्व्हिसमध्ये आल्यानंतर इथं एनरोलमेंट हा जो काही पहिला नावाचा ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमच्यासमोर तीन योजना समोर दिसतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल की तुमच्याकडं रजिस्टर ई श्रम कार्ड आहे का, तर तुम्ही काय म्हणायचं, येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं Form ओपन झालेला दिसेल. मित्रांनो इथं प्रथम तुमचा जो काही ई श्रम कार्डचा युएन नंबर आहे तो युएन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जन्मतारीख, तुमचा आधार नंबर हा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तो व्हेरीफाय करून झाल्यानंतर इथं तुमच्या ॲड्रेस डिटेल तुम्हाला इथं भरायचे आहेत. ॲड्रेस डिटेल भरून झाल्यानंतर मित्रांनो खाली अदर डिटेल्स जसं की तुमची कॅटेगरी असेल, तुमचा व्यवसाय असेल, त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणत्या वेगवेगळ्या स्कीम किंवा योजनेचा लाभ मिळतो का, जसं की एन पी एस असेल, एफ ई म्हणजेच फंडांचं फंड वगैरे तुम्हाला मिळतो का, किंवा इन्कम टॅक्स असं होतं. जर तुमची जर लागू होत असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा लागू होत नसेल तर तुम्हाला नो म्हणायचं आहे. जर समजा तुमच्याकडं एन पी एस किंवा फंडाची कुठली स्कीम जर चालू असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, I here by agree करायचं आणि सबमिट करायचं आहे.
मित्रांनो, पहिला Form भरल्यानंतर आणि सबमिट केल्यानंतर त्याच्यानंतर एक नवीन Form तुमच्यासमोर अशा पद्धतीनं ओपन होईल. आता ओपन झाल्यानंतर इथं बेसिक डिटेल्स तुम्हाला दाखवलेले आहेत, ते बेसिक डिटेल्स तुम्ही चेक करायचे आहे. चेक करून झाल्यानंतर मित्रांनो खाली सिलेक्ट ऑथेंटिक टाईप तुम्हाला इथून तीन ऑप्शन दिसेल. एक पहिलं O T P, I R I I S, F M R ह्या तिन्ही ऑप्शनपेक्षा तुम्ही ओ टी पी हा ऑप्शन वापरायचा आहे आणि बायो ऑथेंटिक पुढील जे बटन आहे त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं डिक्लेरेशन हा हेअर या चौकोनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओ टी पी हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि जनरेट ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक नवीन जे काही पेज आहे पेज ओपन होईल. आता इथं मित्रांनो इथं डिक्लेरेशन चेकबॉक्स करायचा आहे, ओ टी पी ऑप्शन दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं जनरेट ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. आता ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला काय करायचा आहे, टाकायचा आहे. करायचा आहे. जर समजा याला काही प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर तुम्ही Maha ई सेवा केंद्रामध्ये जाऊन फिंगरप्रिंट नावाचा ऑप्शन क्लिक करून किंवा सिलेक्ट करून तुम्ही व्हेरीफाय करू शकता. मित्रांनो, ओ टी पी यायला जरासा वेळ लागतो, त्यामुळं जरासं संयम ठेवायचा आहे. जर तुम्हाला आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सी एस सी सेंटर असेल किंवा Maha ई सेवा केंद्र असेल किंवा सेतू केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हा Form भरू शकता. त्यानंतर पुढची प्रोसेस संपूर्ण नंतर परत एक नवीन पुढे तुमच्यासमोर दुसरा बॉक्स पुढे Filling the nominal details म्हणजेच वारसाचे नाव तुमच्यासमोर तुम्हाला दाखवले जाईल ना. वारसाची जी काही माहिती आहे ती माहिती भरून घ्यायची आहे. ती माहिती भरून झाल्यानंतर परत सबमिट केल्यानंतर एक तीन नंबरचा Form तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुमचं व्यावसायिक म्हणजेच मॅन्डेटरी कुटुंबाची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्याच्यानंतर चौथं तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि पाचवं तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आणि मग शेवटी तुमचं जे काही ई-श्रम मानधन योजनेचं जे काही कार्ड आहे ते कार्ड तुम्ही डाउनलोड करायचं आहे. आता मित्रांनो इथं यूट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध असल्यामुळं मी सर्वच माहिती मी तुम्हाला इथं दाखवू शकत नाही, कारण ही कॉन्फिडन्सली माहिती असल्यामुळं दुसऱ्यांना शेअर करणं हे यूट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध आहे, त्यामुळं मी दाखवू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर याबद्दल काही अडचण असल्यास तुम्ही मला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितच तुम्ही अडचण तुम्ही तुमची शेअर करू शकता. आता प्रथम तुम्हाला इथं वरती दाखवलं आहे जे ते की एनरोलमेंट इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर filling the blank nomination details, त्यानंतर डाउनलोड माइंडेड Form, हा Form तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर अपलोड माइंडेड Form, हा Form डाउन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ती माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर तोच Form तुम्हाला इथं चार नंबरच्या सेक्शनमध्ये तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुमचं तुम्ही डाउनलोड कार्ड करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही निश्चितच माहिती चांगल्या प्रकारे आणि न चुकता भरू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओ पाहताना काही अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.